यूट्यूबवर सर्वात महत्त्वाचं जर काय असेल, सर्वात महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्हाला नाही कळल्या तर तुम्ही यूट्यूबकडून तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही, लक्षात ठेवा. मला यूट्यूबकडून तिन्हीही चॅनलचे, माझ्या पाच सहा चॅनल आहेत, त्यापैकी तिन्हीही चॅनलचे माझे अर्निंग सुरू आहे. आलं का लक्षात? हे अर्निंग जर तुम्हाला करायचं असेल व्यवस्थितरित्या तर ज्या यूट्यूबने महत्त्वाच्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय, अगदी प्रूफसह. आलं का लक्षात? महिन्या महिन्यात माझे चॅनल मॉनिटाईज झाले. तुम्हाला स्क्रीनशॉटही पाठवतो, अगदी प्रूफसह. मला खोटं बोलायची सवय. बरेच जण असा प्रचार करतात ना, म्हणून मी सांगायला लागलो. काय प्रचार करतात ते की यूट्यूबवरचं सगळं खोटं आहे. सगळं खोटं नाही, सर्व खरं आहे. खोटं जो आहे तो तो स्वतः खोटा आहे, दुसऱ्याला त्याला जगू द्यायचं नाही, लक्षात ठेवा. फक्त तो कमवतो. आणि टेकमध्ये बरं का, एक ठराविक व्यक्ती जर सोडली, एक दोघं तिघं जण जर सोडले तर टेकमध्ये सगळी फसवाफसवी. खरं कोणच सांगत नाही आणि मी खरं सांगितल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला खरोखरच पैसे कमवायचे असतील, यूट्यूबवर पैसे कमवायचे असतील तर काय केलं नाही पाहिजे त्या अगोदर मी सांगतो. पहिली महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय की दुसऱ्याचा मजकूर अजिबात तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड करायचा नाही. पहिली महत्त्वाची गोष्ट. अतिशय हृदयद्रावक घटना तुमच्या समोर घडते, जेणेकरून समोरच्या मनुष्याला प्रेशर येईल किंवा एखादे सेक्सबद्दल व्हिडिओ आहे, असे व्हिडिओ कधीही अपलोड करायचे नाही. पहिली महत्त्वाची गोष्ट. असं जर केलं तर तुम्हाला तुमचं स्वतःचं ज्ञान नाही.
तुम्ही दुसऱ्याच्या बायकोला आपली बायको म्हणताय आणि तिला साडी सजवून ही माझी बायको आहे म्हणून सांगताय, असं जगात चालत नाही. मी जरा कडक बोलतो परंतु सत्य बोलतो, लक्षात ठेवा. तर बायको आपलीच सजवा म्हणजे मला काय यातून सांगायचं आहे पहा, तुम्ही ती दृष्टांत चघळत बसू नका. त्या पाठीमागं मला काय सांगायचं असतं हे कळवून द्या. बायको आपलीच सजवा म्हणजे आपल्याला जे जे आपल्या बुद्धीमध्ये आहे, आलं का लक्षात? हां, तुम्ही दुसऱ्याचं ऐकलेलं आहे, ध्यानात आलं का तुमच्या? आणि ते ऐकलेलं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या यूट्यूबवर चॅनलवर टाकायचं आहे. तुम्ही त्याचं ऐकलेलं जसंच्या तसं, ध्यानात आलं का, तुम्ही जर टाकलं त्याच्या व्हिडिओसह आणि तुमचा कोणताच रोल जर त्यामध्ये नसेल तर यूट्यूबला हे चालत नाही. तुमचा काय त्याच्यामध्ये रोल आहे, आलं का लक्षात? हां, तुम्ही त्याची नक्कल करू शकता पण आहे तशी नाही, कारण आहे तशी नक्कल करायला अक्कल लागते. कळतंय का मी काय सांगतो? आणि ती अक्कल तुमच्याकडे किती आहे हे यूट्यूब टीमला या जगात ज्ञानी व्यक्ती किती आहेत त्यांना ते सर्च करायचं. बाबा ह्याच्याजवळ किती ज्ञान आहे, हा दुसऱ्याचं तरी स्वतःच्या मनाने सांगू शकतोय का, त्याचं ज्ञान त्याला आहे का? लक्षात ठेवा मी काय म्हणतो. तुम्ही त्यातलं चित्रीकरण न वापरता तुमच्या मनाचं चित्रीकरण निर्माण करून तुम्ही स्वतः ते जरा तुमच्या चॅनलवरती अपलोड केलं तर चालू शकतं. ध्यानात येतं का तुमच्या? तुम्हाला कितीतरी असे कीर्तनाचे, गायनाचे एकच राग वेगवेगळ्या प्रकारे कसा गाता येतो, जे ज्ञानी व्यक्ती आहेत, क्षेत्र कोणतंही असू द्या, शेतीबद्दल एखाद्याचा तुम्ही व्हिडिओ बघितला ते तुम्हाला योग्य वाटलं, पण तुमच्याकडे त्याच्याबद्दल आणखीन काय एक्स्ट्रा माहिती आहे, ती माहिती प्लस तुमच्याकडली एक्स्ट्रा माहिती हे तुमच्या भाषेमध्ये स्वीकारली जाते, यूट्यूब टीमकडून ही स्वीकारली जाते, लक्षात ठेवा. परंतु तुम्ही त्याचं चित्रीकरण करताय आणि ते तुमच्या चॅनलवर टाकताय, तो दुसरा तुम्हाला कॉपीराईट स्ट्राईक देऊ शकतो. कम्युनिटी गाईडलाईन्स ज्या आहेत त्या सर्व मी सांगतोय तुम्हाला. तुम्ही उग्रट भाषा म्हणजे शिव्या देणे किंवा कुणाची तर बेइज्जती करणे, सत्य काय ते प्रमाणासह मांडा. आलं का लक्षात? ते तुमचं नाही. या वाक्यातून समोरच्या व्यक्तीला म्हणायचं आहे काय ह्याच्याबद्दल तुमचं मत तुम्ही मांडू शकता ना. येतंय का लक्षात? तुमचं स्वतःचं मत तुम्ही मांडू शकता. तुम्ही समजा किचनमध्ये काम करताय, तुमचा तुमची स्वतःची रेसिपी, हे जास्तीत जास्त याच्यामध्ये फिमेल इन्व्हॉल्वड व्हाव्यात आणि त्यांना घर बसून चॅनल सुरू करता यावा याच्यासाठी हे मी Bhais sir Marathi tech इज्यु हा चॅनल सुरू केला. मग आता एवढी माहिती तुम्ही जर तुम्ही जर एवढं आणि लक्षात ठेवा, सेक्शुअल बिहेवियरबद्दल हा तुम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला जेवढं ज्ञान आहे तुम्ही त्याच्यावर औषध उपचार सांगू शकता. परंतु जर तुमची भाषाच सेक्शुअल असेल चालत नाही. यूट्यूब लगेच कम्युनिटी क्लेम्स देतात आणि असे तीन देतात. हे माझे अनुभवाचे बोल आहेत, लक्षात ठेवा. मीही असेच इतर यूट्यूबरचे व्हिडिओ बघून बाबा हे टाक, ते सांगायचे ना हे टाकलं तर चालतंय, ते टाकलं तर चालतंय. काहीही कोणाचंही ऐकू नका, दुसऱ्याचा कुठलाही मजकूर चालत नाही. स्वतःचं ज्ञान तुमचं किती जेवढं तुमच्याकडे ज्ञान आहे सगळ्या काला तुम्ही एका चॅनलवर टाका, परंतु चॅनलची कॅटेगरी ही फार महत्त्वाची असते. लक्षात आलं का? आता तुम्ही रेसिपीबद्दल तुम्ही जर व्हिडिओ टाकत असाल, आलं का लक्षात, तर रेसिपीचेच वेगवेगळ्या रेसिपीचे तुम्ही व्हिडिओ तयार करा, ते टाका. कारण तुमचं नाव रेसिपीच्या बाबतीत झालेलं असेल. तुम्ही जर त्यावर काही भंकस टाकायला लागला, आलं का लक्षात, ते यूट्यूब टीमच्या विरुद्ध होतं. आणखीन एक टॅग जे ॲड करायचे असतात, पहिली महत्त्वाची गोष्ट सेटिंग, चॅनलचं सेटिंग ज्यांनी व्यवस्थित केलेलं नाही त्यांनी चॅनलचं सेटिंग कसं करायचं हे सुरुवातीला मी सांगितलं व्हिडिओमध्ये, तुम्हाला व्हिडिओ मिळेल याच्यावरती कुठं. Bhais sir Marathi tech edu हा चॅनल शोधला तर तुम्हाला हे मिळेल. मी हे सांगत सांगत बऱ्याच काही माहिती सांगतो. हे पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्ही व्हिडिओ तयार केल्यानंतर थंबनेल, काय काय जण तसेच येड्यासारखे थंबनेल न देता वगैरे व्हिडिओ अपलोड करतात. अरे कसं पाहणार आणि तुमचा व्हिडिओ कशाबद्दल आहे हे कसं लोकांना कळणार? काय काहींचे थंबनेल इतके गिचमीड असतात, म्हणजे शब्द बारीक काढून सगळी माहिती त्या व्हिडिओ. अरे मग तुझा व्हिडिओ कोण पाहणार? थंबनेल असा असला पाहिजे, त्या थंबनेलवरती अक्षरांची मर्यादा, अक्षर म्हणतोय हे मर्यादा जास्तीत जास्त वीस ते पंचवीस असावी अक्षर. आणि शब्द म्हणत असाल तर कमीत कमी पाच शब्द ध्यानात आलं का तुमच्या? दोन शब्द बी नुसते टाकले तर चालतात, आलं का लक्षात? तरी बी तुमच्या चॅनलवरती भरपूर व्ह्यू येते. पण या थंबनेल कसे टाकायचे, आता मी काही उदाहरणं म्हणून तुम्हाला काही उदाहरणं म्हणून थंबनेल तुम्हाला टाकतो, त्यापैकी तुम्हाला कुठले योग्य थंबनेल वाटतात बघा. स्पष्ट वाचता आला पाहिजे तो थंबनेल. किंवा आता जो व्हिडिओ मी हा पाहताय तुम्ही, या व्हिडिओवरचा थंबनेल पहा. तुम्ही व्हिडिओ माझा का पाहायला लागलाय? कारण थंबनेलमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसला अरे हे आपल्याला आवश्यक आहे. असा थंबनेल असावा की ज्यापासून क्युरियासिटी, की त्यांनी क्लिक केलंच पाहिजे आणि आपला व्हिडिओ बघितलाच पाहिजे. हे कोणीही खरं तुम्हाला सांगणार नाही, लक्षात ठेवा. मी माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, ज्याचा थंबनेल उत्कृष्ट आहे, आलं का लक्षात, त्याचा क्लिक रेट बघा. आणि क्लिक केलं की आतली माहिती मजकूर असा असला, थंबनेलच तशा पद्धतीनं त्या आतल्या माहितीला रिले रिलेटेड असला पाहिजे. माहिती आत एक देतोय आणि वर थंबनेल वेगळा देतोय, किंवा त्या थंबनेलमधून लक्षणार्थ तर तुम्ही जी व्हिडिओमध्ये सांगितलंय तो असणं आवश्यक आहे.
शब्दशः अर्थ न घेता त्याचा लक्षणार्थ काय, कारण म्हणी आहेत काय काय, त्या म्हणी बी तुम्ही टाकू शकता, पण त्या त्या दृष्टीनं, त्या म्हणीच्या दृष्टीनं तुमची त्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिजे. आणि हा थंबनेल कसा योग्यरित्या क्रिएट करायचा तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. हा व्हिडिओ तुम्हाला मी प्रोत्साहन दिलं, लक्षात ठेवा. आणि तुम्ही यूट्यूब चॅनल जर सुरू केला असेल तर ही माहिती मी आत्ता जी सांगितलेली, काय करायचं नाही आणि काय करायचं. बरं, कलर बी फार वेगवेगळ्या रंगीबेरंगी करून उपयोग नाही, कलर मॅचिंग बी कळलं पाहिजे आहे, थंबनेल उठावदार दिसला पाहिजे नाही, तर क्लिक रेट वाढेल. आणि क्लिक केल्यानंतर आतली जी माहिती आहे ती माहिती अचूकच पाहिजे. आता त्याला आवडेल न आवडेल, पण माहिती खरी असली पाहिजे, त्याला ज्याची आवश्यकता आहे ती माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मिळाली पाहिजे. म्हणजे जेणेकरून बाबा प्रश्नार्थक थंबनेल जर तुम्ही टाकला, उदाहरणार्थ अमकी अमकी भाजी अशी करावी, त्याच्याऐवजी जर असं ही भाजी कशी करतात, लगेच क्लिक करणार. अशी करावी असं लिहिलं कोण क्लिक करणार, पण ही भाजी वेगळ्या पद्धतीनं कशी करावी लगेच क्लिक करणार. म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं असावं, शॉर्ट बट स्वीट मी अगदी सांगितलं, लेक्चरमधून वेळ काढून ध्यानात आलं का तुमच्या, कारण बरेच दिवस झालं व्हिडिओ मी अपलोड त्यावरती केलेला नाही. डिस्कं कंटिन्युटी ठेवा, माझ्याकडे वेळ नाही तरी मी वेळ काढून, मग ती गाडीमध्ये मी असेल कुठं बी असेल तिथं दहा मिनटं वेळ मिळाला की मी कुठं रस्त्यावर असू दे तिथं व्हिडिओ काढतो, कारण आमाबा या डोक्यात एक फील्ड नाही, ध्यानात आलं का तुमच्या. त्याच्यामुळं मी जास्तीत जास्त तुम्हाला योग्य सल्ला देण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी आवडल त्यांनी आवर्जून बरं का, आणि दुसऱ्याचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुमचे चॅनल कोणतरी सबस्क्राईब करेल. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. एक दिवस देणाऱ्याचे हात घ्या, त्याचा दातृत्व हा गुणधर्म घ्या ना.
आपण दुसऱ्याचे चॅनल पाहून जर सबस्क्राईब करण्याची आपली इच्छा नसेल, येतंय का लक्षात, तर आपण काढलेला चॅनल कोण सबस्क्राईब करणार? जशी आपली वृत्ती तीच वृत्ती समोर जाऊन रिफ्लेक्ट होऊन आपल्याकडे येते. आपलीच वृत्ती जर तशी आहे तर आपला चॅनल कोण सबस्क्राईब करणार? त्याच्यामुळं आपल्याला चॅनल आवडलाय सबस्क्राईब करणं, लाईक करणं, आवडल्यानंतर ध्यानात राहा, आणि आपलं नॉलेज इतरांना शेअर करणं, हे गुणधर्म जर तुमच्याकडं असतील तर यूट्यूबकडून पैसे लाखो रुपयात तुम्हाला मिळू शकतो. फक्त हे गुणधर्म तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.